हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना, गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग. उठली आताच, हो का, डोळं चोळतच आहे अजून. वाढू झालं उठली या. अपूर्वाचा मेकअप चालला होता भावा बहिणींनो. ती काय झालंय, आज अपूर्वाला जायचंय लवकरच शाळेत. अपूर्वा इकडे ये, बघू मेकअप कसा झालाय सांगा. तिचा तिनेच केलाय, मला जमला नाही करायला एवढा. तर आज त्यांच्या शाळेत दिंडी आहे, दिंडी. पिया का हसतीय
मी भांडते तिला.
कोणाला?
चिवणी म्हणते मला कंबरपट्टा पाहिजे, ती म्हणते मला आणलाय.
<laughs> घालू दे तिला अपूर्वाला.
काय
बघू
आयो
बघू साडी ह्या का
चालले
कष्टा साडी नेसली कष्टा. हे काय
ही कसं लावायचं?
कोणचं लाव की पिया तिला गुलाबाचं फुल.
दाखव.
बाई आधी ते
अगं एसटी जाईन.
लाव. लाव. तिथं लावू नको.
आंबाडा फुटायचं नाही ना.
नाही
कुणी घातलाय ग?
मी
रात्री जम्पर दिलाय माझा टिपा मारून तिला घालायला,
इकडून घासल.
चांगला बसला.
आणि हे कुठं लाव?
तिथंच लावू.
तसलं लाव ना, पिना फिना ती लाव की त्याला.
अगं ते गुंतलंय, काढून टाकाय.
जाऊ का?
हा नुसतं घुसवलंय.
बघू मागून कसा आंबाडा घातलाय. इकडे इकडे लांबून दिसत नाही, तिचा तिनेच घातलाय.
काय तुम्ही उठा नाही.
हो का, आम्हाला येईनाच घालाय तर ती आंबाडा आणि सांबाडा आणि हे असले काष्टा लुगडी तर काय घालावं.
ती पण मी सांगितलं कसं घालायचं, कसं घालायचं मीच सांगितलं, फक्त निऱ्या घालून दिल्या.
हम्म येतच नाही, आपण नेसलंच नाही का काष्टा.
जात्या
हा कन्फटेल वाटतंय ना? हा वाटतंय वाटतंय कन्फटेल.
हा.
अगं जा की ती एसटी जाईन.
दमाने जा, घसरल तिथून दगडी आहे तर.
गेले बाई एक शाळा गेली आता दिंडी, आता एक दिंडीच राहिली माग. ती दिंडीच उरकलं का? ती दिंडी आंघोळ करते.
त्या दिंडीला साडी बघितली का?
बघितली की गुलाबी काढली. हे काय दिंडी?
ती होय गुलाबी, ती का गुलाबी बिचारी शिवणी.
हा तो ती ती नऊ वाजता जायचं ही दिंडी.
तर आज लवकर उठला बाई, कुठून दिवस उगवला.
चला दिंड्या चालल्यात आता, आमची दिंडी मागच आहे. अवघड आहे रे देवा. कोथमीर जी कापाय लावली तुमच्या दाजीला, ते तुमच्या दाजीनं बघा कोथमीर किती कापली. लय अवघड आहे रे पांडुरंगा.
आता वांग मिळाला म्हणून बटाट्याचा रेसिपी लावलेला आहे रोज.
आता तुमचा दाजी आहे ना कालवणाला बटाट्याशिवाय दुसरं काय आणि नसतर काय घालावं नवऱ्याला करून बाय आणि पाणी तर हा वैतागला जीव आमचा. बटाट्या घालून घालून मला तर बटाट्यावानीच केली की काय करू. आणि म्हणताय बाजारात काय येतच नाही दुसरं काय बटाट्याशिवाय. शिवन्या चल ना मेकअप बघू दे. आता एक गेली नटून, आता एक हो का एकीचा मेकअप बघा. बटाट्यानं टमाट्यानं आता डाळ हिन सगळं भेळ मिसळ करून कालवण करते. काय करू काय करू, काहीतरी करून पोटाला खावं तर लागणारच आहे ना. हो का कसा माल केलाय बघा बरं. चुलीवर स्वयंपाक केलाय मी आज. अयो दूर लागत रे देवा.
लका मेकअप तर लयच भारी केलाय लका.
मग बघू. अगं बाया, काय ते मेकअप, काय ते गुलाब, काय ते फूल, सगळं कसं झाक मध्ये दिसतंय.
इकडे वर ह्या इथं उभा बरं इकडे. लका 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 गुलाबाचं फुलं आणि तीन. कुठं दिंडी जायची?
गावाला फिरून यायची इथं.
फक्तच गावातच?
हा.
मग का तुमच्या मनी पंढरपूरला जाया पाहिजे काय दिंडी?
नाही नाही.
का भगोल भर कालवण केलंय. किती बी खा नेसल्या बाई साड्या तुम्ही. हक शिवणीला हाय ना कटळून कटळून तसलं आई तर लुगडं नेसली शिवणी. ती आमची शे पिली पाटापासून तिला नेसावती पण जमानाच <laughs> साडी. हो का केलं बघा बटाट्याच.
दोन चार घास खा ना पे आपे शेपलेस पिली ही पिली झाली.
नाही मेकअपने आज पोट भरलेलं आहे.
अरे भूक लागन दीड वाजता कावा जेवायची. हा
सुटल ना जेव्हा शाळा का हीच नाही सुटणारच नाही शाळा.
दहा दहा वाजता नंतर अकरा वाजता जेवायला सुटणार.
आकडा बी काढलाय आकडा,
अकरा नाही अकरा.
ही ही आकडा, त्याला अकरा नाहीत म्हणत, आकडा म्हणते ती.
काढा गेला.
मग तुम्हाला काय कळतं नटायचं? होय होय, काय येतं तुम्हाला?
हा मला काय आता गडी माणसं आम्ही.
तर हो का भाऊ बहिणीनं कसं काय केलं बटाटा तर्री तर्री बटाटा. हो का आता आहे ना भाजी निसती, तो का तिथं भाजी ठेवली निसायला, मेथीची भाजी झाले आता कालवण कालवण झाले, भाकरी झाले, अजून बरेच काम राहिले. तर चला आता शिजू द्या बटाट बटाट टमाट डाळ. आता रटा रटा शिजेल. बघू आहे बघू इकडं मेकअप फोटो काढा की चार पाच तिच चांगलं मस्त अशी दिसत गोडवानी. दिंडीहून आल्यावर काढावं
अगं परत कपडे बदलायचे.
मग आताच काढून घ्यावं लागतील काय फोटो.
काय? हा.
तर चला भावा बहिणीनं, का केलाय मी बाहेर स्वयंपाक, कसा वाटला? आता कालवण काय मी काय तुम्हाला दाखवणार नाही, काय नाही, चोरून खाणार आहे, त्याच्यामुळं काही विषय येत नाही. ते काय नवऱ्याने आणलाय बाजार काल, मी नवऱ्याला नुसता खरडा करून घालाय पाहिजे रोज, बटाटन खरडा, बटाटन खरडा. काय कढीपत्ता, कोथिंबीर, भेंडी, पाताळ नितळ कालवणाला आणायचं. आपली फॅमिली मोठी आहे तर येत आहे ते सुक घेऊन कालवणाला, पुराणाला उराला. कवर सांगू तुमच्या त्या दाजीला. चला बाय बाय सगळ्यांना.